काय आहे रिपोर्ट, काय आहे त्यांचे, काय केलं यांनी खासदार म्हणून, पालकमंत्री म्हणून या जय भवानी नगरसाठी काय केलंय? जाऊ द्या बाकीचं दूर. मी केलंय, मी म्हणू शकतो की माझ्याकडे काही नसताना मी मागच्या वेळेला जेव्हा माझ्याकडे काही होतं 12 लाख रुपये हनुमान मंदिराला देणगी दिलेली आहे, हे छाती ठोकपणे म्हणू शकतो. हे काय म्हणू शकतात सांगा? मी म्हणतोय 13 मे पर्यंत निवडणूक बाकी आहे, मला तुम्ही आरोग्याची काम करण्यासाठीची संधी द्या, पेशंट्स आणून द्या. करू शकलो तर खरं म्हणा, नाही तर नाही म्हणा. म्हणतायत का हे? म्हणतायत हे नाही म्हणत, हे दुसरंच सांगतायत, ते दुसराच बाजार करायला लावतायत तुम्हाला. तुम्हाला तुमचा बाजार करता जमला पाहिजे. तुम्हाला तेल घेऊन यायला सांगितलंय घरच्यांनी, मीठ घेऊन यायला सांगितलंय, ते घेऊन जा बाजारातून. दुसरा बाजार कराल तर पुन्हा पुढच्या बाजारापर्यंत पैसे राहणार नाही. तर म्हणून तीन तीनदा हे सांगितलंय, कदाचित पुढे परत कार्यक्रम होणार नाही इकडे. बूथवरती तुम्हालाच हे सांभाळावं लागणार, कारण तुम्हाला वीज बिल व्यवस्थित करून पाहिजे, तुम्हाला आरोग्य सेवा पाहिजे, तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहिजे जे मी सांगतोय. त्याच्यासाठी स्वयंसेवक म्हणून तुम्हाला बूथ सांभाळावं लागणार आहे. तुम्ही नाही सांभाळलं तर यांचे सैतान पैसे देऊन कार्यकर्त्यांना ते बूथ सांभाळायला लावणार आहेत आणि कार्यकर्ते रुमाल गळ्यात टाकून आमचा नेता फार श्रेष्ठ म्हणून तुम्हाला मतदान करायला लावणार आहे. कशाबद्दल या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्याचा पुळका घ्यावा, जेव्हा त्यांचे नेते सपशेल फेल ठरलेले आहेत? फक्त चार पैसे मिळतात म्हणून बूथ सांभाळायचं आणि वाटोळं करायचं या देशाचं आणि या जिल्ह्याचं आणि या शहराचं. यांनी सांभाळण्यापेक्षा तुम्ही सांभाळा, तुम्ही सांभाळा बूथ आणि काम करून घ्या आपलं. कारण टेस्ट ड्राईव्ह मध्ये हर्षवर्धन जाधव पास आहे, फेल नाहीये. पास झालेल्या माणसासोबत राहिलात तर तुम्ही पास व्हाल आणि फेल लोकांबरोबर राहिलात तर तुम्ही फेल व्हाल. त्यामुळे फेल लोकांबरोबर राहू नका. जसं मी छाती ठोकपणे सांगू शकतो की दिले मी 12 लाख रुपये माझ्या खिशातनं काढून, त्याचा यांच्यातला एकही पुढारी म्हणू शकत नाही. आणि चौकात सांगतोय, आणि हनुमान नगरचे लोक सांगतील तुम्हाला की हर्षवर्धन खरं बोलतोय, दुसऱ्यांकडून एकही रुपया नाही आला. कुठं गेलं यांचं हिंदुत्व? इथं कुठं हिंदुत्व गेलं? अरे तुम्ही काय नाही आहेत, सगळे तुम्ही आहात. राज्यात, केंद्रात, विरोधी पक्षात सगळीकडे तुमची पदं आहेत. आमदार, खासदार, नगरसेवक सगळे काही तुम्ही आहात. मग का नाही देत माझ्या हनुमान नगरला पैसे?
प्रश्न विचारला पाहिजे का नाही विचारला पाहिजे? आणि परत निवडणुका आल्या की गळ्यात रुमाल घालून कॉलनीमध्ये फिरणार, चला मतदानाला, अमक्या साहेबाला मतदान करायचं आणि धमक्या साहेबाला मतदान करायचं. कशाबद्दल करायचं? कशाबद्दल करायचं? झालं पाहिजे. खरं म्हणताय. कुठं आहे मराठा आरक्षण? निव्वळ येडं बनवलंय. मग ठोकलं नाही पाहिजे तर काय ओकलं पाहिजे? खरंय. हे शिका आणि समजून घेऊन काम करा, एवढीच तुमच्या चरणाशी नतमस्तक होऊन विनंती करतो, विनंती करतो. अरे मला करू द्या, मला काम करू द्या, मला येतं. तुम्ही निवडून द्या. अगोदरचं काम तर आहेच, पण तुला सांगतो मोटरसायकल स्वार, पंतप्रधान जो कोणी होईल त्याच्या कानपट्ट्याला बंदूक मी नाही लावली मराठा आरक्षणासाठी तर माझे बाप मारा. कसा देत नाही? अख्ख्या देशातले ओपन प्रवर्गाचे लोक जमा करीन, पटेल, राजपूत, गुजर सगळ्यांना जमा करीन आणि म्हणीन पाहिजे ना रे आपल्याला, पाहिजे असेल तर चला एकत्र होऊया आणि आपल्याला ओपनचं आरक्षण दिल्लीत मिळवूया. प्रसंग आला तर वाटेल ते करीन, पण मिळवीनच. पण त्याच्यासाठी तुम्ही पण खरे उतरले पाहिजे ना, तुम्ही पण तर डोके ठिकाणावर ठेवली पाहिजेत ना.